आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजय आणि बँजो पार्टी रोप रायटर कायकवाड बंधू गुटा धन्यवाद अध्यक्ष महोदय पहिल्या तर अध्यक्ष महोदय खानापूर विधानसभा मतदारसंघातील आटपाडी तालुक्यामध्ये ब्रिटिशकालीन तलाव आहे त्या राजेवाडी तलावाच्या वरती त्या पुजारवाडी गावच्या हद्दीमध्ये त्या ओढ्यावरती जलसेतूच काम गेले दोन वर्ष त्या ठिकाणी रखडलेलं आहे आहे विनंती माझ्या औचित्याच्या मुद्द्यातून या ठिकाणी विनंती आहे जे जलसेतूचं काम रखडलेलं आहे ते रखडलेलं काम ताबडतोब या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात कारण या याचा सगळा परिणाम त्या भागातील पुजारवाडी पांढरेवाडी उंबरगाव दिगणच्या आणि खवसपूर या सर्व गावातील शेतकऱ्यांवरती त्याचा गंभीर परिणाम होतो शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे पहिल्यांदा असं झालं की हा तलाव पावसाच्या अतिरिक्त पाण्यानं वाहून जाणारा दादा हा तलाव पहिल्यांदा भरून घेतला आहे जलशेताचं काम दोन वर्ष रखडले तो कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट करावा आणि ताबडतोब दुसऱ्या कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन ते काम पूर्ण करण्यासाठी दादा सूचना व्हावी अशी माझी विनंती आहे आणि या दादा शिडगेवाडी नावाचं एक गाव आहे आटपाडी तालुक्यामध्ये आटपाडी नगरपंचायत झाल्यानंतर ते गाव त्या नगरपंचायतून वगळलं ते गाव आज ग्रामपंचायत नाही कुठल्याही ग्रामपंचायतच्या अंडर नाही त्या गावाचा खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी त्या गावाला ताबडतोब सेपरेट ग्रामपंचायत व्हावी अशी विनंती आहे आणि खानापूर येथे छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र व्हावं गेले अनेक दिवस जो प्रश्न प्रलंबित आहे तो प्रश्न लवकर मार्गी लागावा मी अध्यक्ष महोदय या औचित्याच्या मुद्द्यातून ह्या सभागृहाला विनंती करतो की ही तिन्ही कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावी धन्यवाद बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेल लाईक शेअर सबस्क्राईब करा